अवघ्या महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांचे कुलदैवत असलेल्या या खंडेरायाची सट म्हणजेच चंपाषष्ठी आमच्या मराठवाड्यामध्ये म्हणजेच आमच्या गावाला जोरदार साजरी केली जाते. नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. या चंपाषष्ठीला खंडेरायाला नैवेद्य बनवला जातो तो म्हणजे वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या पिठाचे रोडगे. तर आज आपण वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या पिठाचे रोडगे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि हे वांग्याचं भरीत आज आपण पाण्यामध्ये वांगे उकडून बनवणार आहोत. तर वांग्याचं भरीत कसं बनवायचं, वांग्याच्या भरताची रेसिपी आपण चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर ते वांग्याचं भरीत आपण भाजून वांगे कसे बनवायचे ते बघितलेलं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पावशेर वांगे घेतलेले आहेत, कोवळे चांगले वांगे बघून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि वांगे घेताना आधीच किडके वांगे आहेत का ते चेक करून घ्यायचं आहे. तर इथे वांगे आपण पाण्यामध्ये उकडायला ठेवलेले आहेत. पाणी अजून थोडंसं घालणार आहोत आपण. तर वांगे बुडतील एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि वांगे उकडायला ठेवून द्यायचे आहेत. तर हे असं वांगे उकडूनसुद्धा भरीत बनवलं जातं आणि वांगे भाजूनसुद्धा भरीत बनवलं जातं. तर भाजून वांग्याचं भरीत कसं बनवायचं हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की चेक करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर वांगे मी एकदा चेक केले, वांगे थोडेसे कच्चे वाटले म्हणून पुन्हा एकदा शिजवले. तर पाणीसुद्धा चांगलं आटलेलं आहे आणि वांग्यांचा आणि मिरचीचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. तर आता हे वांगे शिजलेले आहेत, वांगे काढून घेऊया. तर एका जाळीमध्ये वांगे काढायचे आहेत, म्हणजेच या वांग्यांचं जे मॉइश्चर असतं तर ते निघून जातं जाळीमध्ये आणि या वांग्यांमध्ये पाणी राहत नाही. तर तुम्ही बघू शकता इथे वांगे चांगले शिजलेले आहेत आणि याचं पाणीसुद्धा चांगलं सुकलेलं आहे, वांगे ड्राय झालेले आहेत. एका ताटामध्ये काढून घेऊया आणि आता वांगे आपल्याला चेक करायचे आहेत. तर सुरीच्या टोकाने आपल्याला असं चीर द्यायचे आहे वांग्याला आणि हे वांगं असं ओपन करून बघायचं आहे आपल्याला, वांगं खराब आहे की काय. तर बऱ्याच वेळा वांगे किडके वगैरे असतात, तर हे असं चेक करायचं आहे. शक्यतो वांगं घेतानाच, म्हणजेच आपण वांगे जेव्हा बाजारात घेतो तर किडके वांगे व्यवस्थित बघून घ्यायचे, चांगले वांगे बघून घ्यायचे. आणि आता असेच पद्धतीने आपण हे सगळे वांगे चांगले चेक करून घेऊया. तर वांग्याचे देठ मी इथे बाजूला काढलेले आहेत, मुद्दाम बाजूला काढले तुम्हाला दाखवण्यासाठी. तर तुम्ही हे वांग्याचे देठ घेऊसुद्धा शकता किंवा मग हे वांग्याचे देठ तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही नाही घेतले तरीसुद्धा चालेल. मला हे वांग्यांचे देठ या भरतामध्ये आवडतात, कारण वांगं जे आपण खातो तर वांग्याच्या चवीपेक्षा कितीतरी पटीने जास्त चव या देठाला असते. त्यामुळे वांग्याच्या भरतामध्ये देठ असले की हे वांग्याचं भरीत अजूनच चवीला छान लागते. त्यामुळे तर इथे वांग्याचं आपण चांगलं मॅश करून घेतलेलं आहे वांगं आणि मिरची. आणि आता या कढईमध्ये तेल घातलेलं आहे एक पळी आणि पाव चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललेलं आहे. तर आता यामध्ये लसूण घालायचं आहे.
तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि लसूण चांगला परतून घ्यायचा. लसणाचा थोडासा रंग चेंज होऊ लागला की यामध्ये कांद्याची पात घालायची आहे. तर कांद्याची पात नसेल तर नवीन कांदा तुम्ही घाला. नवीन कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि नवीनच कांदा घालायचा आहे, कारण देवाला नैवेद्य दाखवला जातो तो नवीन कांद्याचा आणि ह्या वांग्यांचा. त्यासाठी हे Vangyache bharit या पद्धतीने केलं जातं किंवा मग कांद्याची पात घाला. तर आमच्या गावाला आषाढ महिन्यापासून चंपाषष्ठीपर्यंत खंडेरायाची सट होईपर्यंत हे वांगं आणि नवीन कांदा खाल्ला जात नाही. जुना कांदा खातात, पण शेतकऱ्यांकडे जे साठवून ठेवलेले कांदे असतात तेच कांदा खाल्ला जातो. तर इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे वांगं म्हणजेच Vangyache bharit चांगलं परतून घेतलेलं आहे. तर चांगलं परतून घ्यायचं आहे एक 3-4 मिनटं आणि चांगलं वाफवूनसुद्धा घ्यायचं आहे. तर Vangyache bharit आपलं बनवून तयार आहे. तर इथे आपण रोडगे बनवायला घेऊया. तर बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. तर एका परातीमध्ये मी इथे 2 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. तर हे चवीनुसार मीठ यामध्ये घातलं की या बाजरीच्या पिठाचे रोडगे खूप मस्त लागतात चवीला. आणि आता या पिठाचे म्हणजेच आता हे पीठ मळून झालेलं आहे, पिठाचे रोडगे आपल्याला करायचे आहेत. तर छोट्या छोट्या आकाराचे रोडगे करायचे आहेत आणि असं भाकरीचं पीठ आपण जसं मळतो तसंच पीठ मळायचं आहे आणि अगदी त्याच पद्धतीने करायचे. फक्त हे रोडगे हातावरती बनवले जातात, असे हातावरती थापून बनवले जातात. जर तुम्हाला ह्या पद्धतीने असे हातावरती थापून रोडगे बनवता येत नसतील तर तुम्ही भाकरी जसं बनवतात तसंच बनवलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही बघू शकता इथे हाताच्या तळव्यांनी मी इथे हे रोडगे थापून घेत आहे. थोडंसं पीठ लावलेलं आहे, थोडंसं पीठ लावायचं म्हणजे हाताला चिकटत नाही. आणि आता हे एक आपला रोडगा बनवून तयार झाला आहे. तर तव्यावरती हा रोडगा चांगला भाकरी भाजतो तसाच भाजून घ्यायचा आहे. पाणी लावण्याची गरज नसते, पण आपल्याला सवय लागली आहे भाकरीला पाणी लावायची, म्हणून मी इथे पाणी लावलेलं आहे. तर आता हे पलटी करून घेऊया. तर असे आपल्याला हे रोडगे बनवायचे आहेत. तर व्यवस्थित दोन्ही बाजूंनी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर हे रोडगेसुद्धा खूप छान फुगतात. तर तुम्ही बघू शकताय हा रोडगा आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे. तर हे बाजरीच्या पिठाचे रोडगेसुद्धा देवाला बनवले जातात, देवाला नैवेद्य दाखवला जातो हा रोडग्याचा आणि या वांग्याच्या भरताचा. तर तुम्ही बघू शकताय हा रोडगा आपला भाजून झालेला आहे. दुसरे रोडगेसुद्धा बाकीचे असेच या पद्धतीने करून घेतलेले आहेत. तर साधारणतः 5-5 रोडगे देवाला नैवेद्य म्हणून दाखवले जातात. तर हे 5 रोडगे असे बनवतात आणि या रोडग्यांवरती वांग्याचं भरीत ठेवलं जातं आणि ह्या म्हणजेच हे 5 रोडगे असे ताटामध्ये ठेवले जातात आणि देवाला नैवेद्य दाखवताना येळकोट येळकोट जय मल्हार या मल्हारी मार्तंडाचा असा जयघोष करून या खंडोबाची तळी उचलली जाते. तर तळी उचलण्यासाठी हा नैवेद्य देवाला दाखवला जातो.
तर अशा या पद्धतीने आपला हा देवाचा नैवेद्य बनवून तयार झाला आहे, म्हणजेच आपल्या खंडेरायाचा नैवेद्य बनवून तयार झाला आहे वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या पिठाचे रोडगे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.